आता आपण शाबू तांदळाची खीर करणार आहे. आज उपवास आहे ना, तूप टाकून घेते. त्याच्यामध्ये आपण थोडेसे काजू आणि बदाम तळून घेणार आहे. हे काजू घेतले, बदाम घेतलेत आणि मनुके थोडेसे घेतलेत. हे आपण जरा फ्राय करून घेणार आहे आता ह्याच्यामध्ये. थोडेसे तळून घेऊ आपण. खीर बनवायची आहे साबू तांदळाची. आता आपण काढून घेऊ. आता आपण बदाम टाकून घेऊ फ्राय करण्यासाठी जरा. हे झाले भाजून आपले छान, काढून घेते. आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे उपवास असल्यामुळे खीर करतोय. मनुके भाजून घेऊ. काढून घेते आता. हे भाजून झाले छान. आणि आता आपण तुपामध्ये शाबूस तांदूळ टाकणार आहे दोन चमचे. तुपामध्ये छान भाजून घेणार आहे आता. टाकते अजून. भाजले की जरा खमंगपणा येतो, त्यामुळे आपण थोडे भाजून घ्यायचे जरा असे तुपामध्ये.
आता त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहे. दूध टाकून घेतलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये शाबूस तांदूळ चांगलं शिजून घ्यायचं, नंतर साखर टाकणार आहे. लगेच साखर नाही टाकायची. छान तळून घेतले असं. आणि आपण आता साखर टाकून घेणार आहे चवीनुसार. आपल्याला गोड किती लागते किती नाही तशी साखर टाकायची. साखर चांगली हलवून घ्यायची. साखर टाकून घेतली आपण. त्याच्यामध्येच आपण आता तळलेले काजू बदाम टाकणार आहे. तेही त्याच्यामध्ये आपण जरा शिजून घेणार आहे चांगले. उकळी आलेली आहे. दहा मिनिटात आपली खीर तयार होती मस्त लगेच. जास्त खीरीला नाही लागत. शाबूस तांदूळ पहिला आपण भिजून घेतलेलं होतं. आता शिजत आहे. बघा किती घट्ट झाले आत्ताच. जशी जशी थंड होईल परत घट्ट होते. थोडीशी आपण विलायची पावडर टाकून घेणार आहे चवीनुसार. थोडी विलायची टाकून घेतलेली आता ती मिक्स करून घेऊ. थोडीशी केशरच्या दोन चार काड्या आपण टाकून घेऊ आता त्याच्यामध्ये. केशरच्या काड्या आपण टाकून घेतल्यात, ते बी छान हलवून घेऊ आपण आता. रबडीसारखी झालेली आहे घट्ट. आता आपली खीर तयार झालेली आहे. आज गुरुवार आहे, महालक्ष्मीचा उपवास. आज देवीला पहिला नैवेद्य दाखवते.
आज आपण देवीसाठी प्रसाद बनवलेला आहे खिरीचा, तो दाखवूया नैवेद्य म्हणून. सिंपलच पूजा मांडलेली आहे आज, पहिला गुरुवार आहे. फुलं काही मिळाली नाही आम्हाला.
आज गुरुवार असल्यामुळं खीर केलेली आहे
कशी?
आणि छान झालेली, बासुंदीपेक्षाही चवदार आणि.